Good morning. 10 दिवस 10 ठिकाणं यामधला आजचा आपला सहावा दिवस आहे. आज सकाळ झालेली आहे. आजची सुंदर अशी सकाळ आहे. आपण निघालेलो आहोत आज खंडोबा मंदिर भोगाव येथे. चला तर, चांदणी चौकात आलो आपण. चांदणी चौकातून आता भुयारी मार्गाने आपण सरळ जाणार आहोत पुढे भुगावला. मुख्य पौड रस्त्यावरून खंडोबा मंदिराकडे वळाल्यानंतर थोडी चढण लागेल. वळणावळणाचा हा रस्ता आपले निश्चितच लक्ष वेधून घेईल. अतिशय सुंदर असं वातावरण आहे, बघू शकतो आपण. सर्वांना गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. आज आपला सहावा दिवस. सहाव्या दिवशी आपण आलेलो आहोत खंडोबा मंदिर येथे, बघू शकतो. तर चला तर आपण जाऊयात मंदिरामध्ये. गाडी आपली आपण बाहेरच लावलेली आहे. गाडी मंदिरापर्यंत जाते ॲक्च्युली, परंतु आपण चालतच चाललो आहे मंदिरापाशी. अतिशय सुंदर असा मंदिराचा परिसर आहे. मंदिराच्या परिसरात आल्यावर सुरुवातीलाच आपल्याला आई मळाई देवी व आई पद्मावती देवीचे दर्शन होते. येळकोट येळकोट जय मल्हार करत शेवटी मी मंदिरामध्ये प्रवेश केला. गाभाऱ्यात प्रवेश करताच खंडेरायाचं मनमोहक असं अभूतपूर्व रूप पाहून भक्तिपूर्ण भावाने डोळे अगदी डबडबून गेले अश्रूंनी.
श्री गुरु दत्तराजमूर्ती ओवाळितो प्रेमे आरती.
नरो न लिप्यते पापैर्.
सदर मंदिर हे अतिशय सुंदर व संपूर्णतः दगडी बांधकामामध्ये आहे. खंडेरायासोबतच विराजमान असलेल्या बानुबाई व आई म्हाळसाईचं दर्शन आपल्याला इथे होईल. स्वयंभू अशा तीन पिंड असलेल्या लिंगाचंही दर्शन येथे आपल्याला होईल. आता आपण खंडोबा देवस्थानच्या परिसरात आहोत. इथे ओंकार गुरुजी आपल्याला खंडोबा मंदिराची संपूर्णतः माहिती देतील.
आमचे गुरुवर्य वसंतभाऊ शेडगे यांच्या मार्गदर्शनाखाली आमचे सहकारी संतोष नाना करजावणे आणि मी, आम्ही स्वतः या मंदिराची देखभाल पुजारी म्हणून करतो. मंदिर हे पांडवकालीन आहे, म्हणजे याचं कोणी असं सांगू शकत नाही, पण पांडवाच्या काळातलं मंदिर आहे आणि सगळं हे दगडी बांधकाम आहे.
पूर्ण संपूर्णतः दगडी बांधकाम आहे. आणि साधारण आपल्या माहितीप्रमाणे किती लोकांना माहिती असेल हा मंदिराचा परिसर, जर स्थानिक स्वरूप?
आता बऱ्यापैकी खूप लोकांना माहिती आहे. पुण्यातनं वगैरे बाहेरनं लोक भरपूर येतात आणि आपल्या पंचक्रोशीतलं हे प्रसिद्ध मंदिर आहे खंडोबाचं.
भरपूर आहे.
खंडोबाची म्हाळसा बानू अशा या प्रथमच एका मंदिरात असलेल्या खंडोबाच्या दोन्ही बायको म्हणजे एका मंदिरात आहेत आणि त्या दोघींच्या दासी पण त्या मंदिरात आहेत.
मंदिरात आहे.
आणि स्वयंभूलिंग आहे, त्या लिंगावर सुद्धा दोन्ही आई साहेबांना स्थान आहे तिथं.
अच्छा, जी लोक येणार आहेत किंवा ज्यांना माहीत नाही आहे मंदिर, त्यांना तुम्ही काय सांगाल?
त्यांना एकच सांगेन की मंदिर खूप प्राचीन आहे आणि जागृत आहे. आत्तापर्यंत आलेल्या सर्व भाविकांना अनुभव आहे देवाचा. देवाची फक्त महिमा ऐकूनच इथे समूह जास्त येतो.
अच्छा.
या ठिकाणी देवाचं लग्न सोहळा, चंपाषष्ठी सोहळा, सोमवती सोहळा हा मोठ्या प्रमाणात साजरा केला जातो.
साजरा केला जातो.
हे महादेव मंदिर, बजरंगबलीचं मंदिर आणि गणेश मंदिर हे पण पांडवकालीन स्वयंभू आहे.
अच्छा, ही म्हणजे
फक्त आता काळाच्या ओघामध्ये हे मंदिर आपण बांधलेली आहे.
बरोबर.
फक्त या मूर्त्या अशाच होत्या पूर्वीपासून.
म्हणजे पूर्वीपासून मूर्त्यांमध्ये आपण काही बदल नाही केला.
काय बदल नाही केला. फक्त आता आपल्याला 10 वर्ष झालं या मूर्त्यांना आपण वज्रलेप करून घेतलं.
वज्रलेप करून घेतला.
हो.
खंडेरायाच्या मंदिरालगतच विठ्ठल रुक्मिणी माता मंदिर, गणेश मंदिर, महादेव मंदिर व तसेच हनुमानाचं मंदिरसुद्धा आपल्याला येथे पाहावयास मिळेल. मंदिराचा परिसर अतिशय सुंदर आणि मनमोहक असा आहे. मंदिराभोवती असलेलं हे जे कुंड आहे, हे कुंड सुद्धा अतिप्राचीन आहे असंच सांगितलं जातं.
मित्रांनो नमस्कार, मी श्रीपाद चिकणे. 10 दिवस 10 ठिकाण असा आपण उपक्रम चालू केला होता. दररोज एक करून आज आपला 6वा दिवस असा आज आपण आलेलो आहोत भुगाव स्थित खंडोबा माची येथे. खंडोबाचं मंदिर माझ्या मागे आपण बघू शकत असाल. देवाचं दर्शन आपल्याला झालेलं आहे. आजचा 6वा दिवस अतिशय सुरेख गेलेला आहे. मंदिरामध्ये ज्यावेळेस आपण याल, अतिशय सुंदर अशी खंडेरायाची मूर्ती आपल्याला बघायला मिळेल. त्या खंडेरायाच्या मूर्तीसोबतच भानुबाई आणि म्हाळसादेवी यांचं सुद्धा प्रतिमा मूर्ती तिथे उपलब्ध आहे आणि त्याचबरोबर त्यांच्या दासी. सर्वात महत्त्वाचं म्हणजे 3 पिंड असलेली शंकराची तिथे पिंडसुद्धा आपल्याला बघायला नक्कीच मिळेल. याचा दर्शनाचा लाभ आपल्याला नक्कीच मिळेल. हे मंदिर पांडवकालीन असल्याचं दाखला दिला जातो. म्हणजे या मंदिराची स्थापना कोणी केली, कधी केली, काही कोणाला नाही. त्यामुळे हे पांडवकालीन मंदिर आहे. तेव्हापासून हे मंदिर आणि त्यातल्या मूर्त्या याला कोणीही काहीही हस्तक्षेप केलेला नाही. फक्त मूर्त्यांना वज्रलेप फक्त आता करून घेतलेला आहे. म्हणजे ह्या मूर्ती ज्या स्वरूपात पूर्वी होत्या त्या स्वरूपात आता सुद्धा आपल्याला इथे पाहायला मिळते. त्याच पद्धतीने मंदिराचा जो अवतीभोवतीचा परिसर आहे तो सुद्धा अतिशय सुंदर असा परिसर आहे. मंदिराच्या अवतीभोवतीचा जो परिसर आहे त्याच्यामध्ये आपल्याला महादेवाचं मंदिर आहे, मारुतीरायाचं मंदिर आहे, पांडुरंगाचं सुद्धा मंदिर इथे आपल्याला बघायला मिळेल. त्याच पद्धतीने पद्मावती आई आहे. तर या पद्धतीने आपण इकडे यावं. ज्या लोकांना, अनेक लोकांना या मंदिराची माहिती आहे आणि अनेक लोकांना माहिती नाही, तर आपण नक्की इथे या ठिकाणी या. भुगावमधून अतिशय जवळ आहे हे मंदिर. तर टेकडीवरून डायरेक्ट रस्ता जो आहे तो मंदिरापर्यंत येतो आणि मंदिरापाशी आपण गाडी जी आहे आपली ती डायरेक्ट मंदिरापर्यंत येते. तर ही आजची माहिती आहे. आपल्याला माहिती कशी वाटली ते आपण नक्की सांगा. लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. धन्यवाद.